नमस्कार, Kitchen by M व्हीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज चतुर्थी आहे आणि चतुर्थी विशेष साबुदाण्याची खिचडी मी बनवणार आहे. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे बघा, हे कच्चेच दोन आलू बारीक चिरले ते टाकले, थोडीशी दोन तीन हिरवी मिरची बारीक चिरून टाकलेली आहे आणि शेंगदाणे टाकलेले आहे. कलर येण्यासाठी लो थोडं लाल तिखट टाकलेलं आहे आणि हा मी रात्रीला साबुदाणा भिजवलेला होता, चांगला सॉफ्ट झाला आहे, तो घालून घेतला आहे. थोडं फिरवून घ्यायचं, फिरवून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर परत थोडंसं मी फिरवून घेतलं आणि चार मोठे चमच हा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकून घेतलेला आहे. परत फिरवून घेतलं आणि झाकण ठेवून एक वाफ आणू दिलेली. वाफ आणल्यावर आपली उसळ अजून चांगली सॉफ्ट होऊन जाते. त्याच्यानंतर मी हे छोटे दोन चम्मच साखर घातली. साखर घातल्याने काय ना, उसळीला आपली छान चव येते. त्याच्यानंतर अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबूच्या रसाने पण आपली उसळ छान मोकळी होते. आणि उसळ झाल्या शेवटी हे बघा, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि आपली साबुदाण्याची उसळ तयार झाली आहे.